प्रज्ञाशोध स्कॉलरशिप परीक्षेमध्ये असे प्रश्न आल्यावर काय करायचं, पटकन उत्तर कसं काढायचं न चुकता. संख्या काय आहे? वजा. Very good. आता हे 9000, मग तुम्ही हे शून्य, मग घेणार हातचा, मग परत शून्य, मग घेणार एक हातचा, असं करायला वेळ जातो. म्हणून एकदम सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही स्पर्धा परीक्षेत लवकर गणित सोडवाल आणि अचूक. हे परीक्षेसाठी नाहीये, स्पर्धा परीक्षेसाठी. येते लक्षात? आता हे 9000 आहे, त्याच्यातून एक वजा करायचा, किती येतात?
8999.
8999. ह्याच्यातून एक मायनस केला, बरोबर? किती आलं? 8999.
8999.
आता जसा ह्याच्यातून एक मायनस केला तसा ह्याच्यातून पण एक मायनस करायचा, वजा करायचा, किती येणार?
8887.
Very good, 8887. आता करायची वजाबाकी, किती येईल सांगा? किती सोपं झालं आता करायला वजाबाकी. अवघड आहे का सोपं आहे सांगा? नवातून 7 गेले, नवातून 8 गेले, नवातून 8 गेले, आठातून 8 गेला, आलं उत्तर 100. बरोबर आलंय का बघायचं? ठीक आहे. शून्यातून 8 जात नाही, या शून्याला सुट्टा करून घेतला, पण ह्याच्याकडे काहीच नाही, मग ह्या शून्याकडून घेतला, मग ह्या नवाकडून घ्यायचा, बरोबर? नवाकडून एक घेतला, मग ह्याचे झाले 10 आणि ह्याच्या डोक्यावर राहिले 8. 10तला एक इकडं गेला, मग इथं किती झाले? 10, बरोबर? पण ह्यानी पण एक इकडं दिलाय, मग ह्याच्या डोक्यावर राहणार 9 आणि इकडे गेलाय ह्याच्या डोक्यावर पण राहणार 9 आणि इकडे आलेला आहे तो राहणार 10. मग तुम्ही वजाबाकी करणार. थोडंसं गोंधळ लागत होतं ना जास्त शून्य आल्यावर, म्हणून 10तून 8 गेले, 9तून 8 गेले, 9तून 8 गेले, 8तून 8 गेले. बघा किती वेळात आलं उत्तर. आहे का नाही सोपं? स्पर्धा परीक्षेमध्ये याचा फायदा होईल का नाही होईल? होईल. चला मग, ज्याला समजलंय कुणाला त्यांनी या एकाने गणित करायला.